राज्यातील महानगरपालिका, नगर परिषद, नगर पंचायत आणि जिल्हा परिषद, पंचायत समित्यांच्या निवडणुका रखडल्या होत्या. मात्र आता सुप्रीम कोर्टाने स्थानिक स्वराज्य संस्थानाच्या निवडणुका प्रलंबित असणाऱ्या कारणांचे वर्गीकरण करण्याचे निर्देश दिल्याने या निवडणुकांचा मार्ग मोकळा झाला आहे. समाधानकारक कारण नसेल तर या निवडणुका तातडीने घ्याव्यात, असे आदेशही सुप्रीम कोर्टाने दिले आहे. त्यामुळेच अहिल्यानगर महानगरपालिका, जिल्हा परिषद, 14 पंचायत समित्या, 12 नगरपालिका आणि सुमारे 100 ग्रामपंचायतीच्या निवडणुका येत्या 2-3 महिन्यात होतील, असे हे आता जवळपास निश्चित झाले आहे. गेल्या 6 महिन्यांपासून तापलेले राजकीय वातावरण पुढे वर्षभर तापलेलेच राहण्याची शक्यता आता यामुळे निर्माण झाली आहे. सुरुवातीला लोकसभा, त्यानंतर विधानसभा आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थानाच्या निवडणुकांमुळे कार्यकर्त्यांची मात्र चंगळ होत आहे. कशी आहे अहिल्यानगर जिल्ह्यातील स्थिती? कसे आहे मनपाचे वातावरण? नूतन आमदारांचे लक्ष काय? या सगळ्या प्रश्नाची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. एप्रिल मे महिन्यात लोकसभा निवडणुका झाल्या. अहिल्यानगर जिल्ह्यातील लोकसभेच्या दोन्ही जागा महाविकास आघाडीने जिंकल्या. त्यावेळी ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात हे किंग मेकर, तर खासदार निलेश लंके व खासदार भाऊसाहेब वाकचौरे हे किंग ठरले. सुजय विखे व सदाशिव लोखंडे यांचा धक्कादायक पराभव झाला. जिल्ह्यातच काय, पण राज्यात महाविकास आघाडीची म्हणजेच गांधी, ठाकरे, पवारांची जादू चालली. विखेंना कोंडीत पकडण्यात विरोधकांना यश आलं. मात्र त्यानंतर 6च महिन्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीत विखेंनी किंग मेकर ठरण्याचा ताज पुन्हा आपल्या डोक्यावर चढवला. विखेंनी महायुतीला 10-2 ने यश मिळवून देत बाळासाहेब थोरात, राणी लंके, प्राजक्त तनपुरे, शंकरराव गडाख, प्रताप ढाकणे, राहुल जगताप आदी दिग्गजांचा पराभव केला. कर्जत जामखेडचे शरद पवार गटाचे नूतन आमदार रोहित पवार व श्रीरामपूर काँग्रेसचे हेमंत ओगले विखेंच्या रणनीतीतून थोडक्यात वाचले. या दोन्ही निवडणुकीत सुजय विखेंच्या दोन भूमिका चर्चेचा विषय ठरल्या. विधानसभेच्या धक्कादायक पराभवानंतर मात्र थोरात, लंके यांनीही आत्मपरीक्षण करत नव्या बदलाला सामोरे जाण्याचा निर्णय घेतलेला दिसला. आता चवताळलेली मविआ आगामी स्थानिक स्वराज्य संस्थानाच्या निवडणुकात पराभवाची परतफेड करण्याच्या मूडमध्ये दिसत आहे. अहिल्यानगर महानगरपालिकेत काँग्रेस राष्ट्रवादीची सत्ता आणण्यासाठी वेगवेगळ्या रणनीत्या आखल्या जात आहेत. थोरात, लंकेसह नगर शहरातील स्थानिक मविआचे नेते आत्तापासूनच कामाला लागल्याचे चित्र आहे. महापालिकेत गेल्या 12 महिन्यांपासून प्रशासक राज आहे. 31 डिसेंबर 2023 पासून या पालिकेचा कारभार पाहायला कारभारीच नाही. अभिषेक कळमकरांसाठी प्रभागातील अनेक इच्छुक सक्रिय झाले होते. मात्र चूक कोठे झाली त्याचा होमवर्क सध्या सुरू आहे. यंदा अनेक दिग्गजांसह तरुण कार्यकर्त्यांनाही नगरसेवक होण्याचे डोहाळे लागलेले दिसत आहे. आजी माजी नगरसेवकांनी त्यांचे प्रभाग निश्चित करून ठेवले आहेत.
काहींनी नवीन प्रभागही हेरले आहेत. तरुण कार्यकर्त्यांनी निवडणूक लढविण्यासाठी आवश्यक असलेल्या कागदपत्रांची जुळवाजुळव केली असून आरक्षणानुसार प्रभागातही चाचपणी सुरू केली आहे. प्रभागात फ्लेक्स लावून स्वतःभोवती चर्चेचं वलय तयार करण्याचा प्रयत्नही केला जात आहे. गेल्या 5 वर्षात महाराष्ट्रातील राजकारणाने अनेक बदल पाहिले. 5 वर्षात 3 मुख्यमंत्री बघण्याचं भाग्य मिळालं. शिवसेना व राष्ट्रवादीत फूट पडून 2चे 4 पक्ष झालेलेही पाहायला मिळाले. अहिल्यानगर नगरपालिकेतही यंदा भाजप, शिंदे गट, अजित पवार गट, काँग्रेस, शरद पवार गट आणि ठाकरे गट असे 6 पक्ष स्वतंत्र लढण्याच्या तयारी आहेत. त्याशिवाय Bahujan Samajwadi party, Samajwadi party, MIM, मनसेही या निवडणुकीत उतरणार आहे. म्हणजेच अहिल्यानगर महापालिकेसाठी तब्बल 10 पक्षांनी तयारी केल्याचे चित्र आहे. 68 जागांसाठी होणाऱ्या निवडणुकीत किमान 1000 उमेदवार निवडणूक रिंगणात उतरतील असा अंदाज आहे. दुसरीकडे लोकसभा व विधानसभेला दिसलेली युती व आघाडी स्थानिक पातळीवर मात्र दिसणार नसल्याचे सांगितले जात आहे. ठाकरे गटाने यापूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थानाच्या निवडणुका स्वतंत्र लढवण्याचा विचार केला आहे. त्यामुळे शरद पवार गट व काँग्रेस एकत्र लढेल का याबाबतही शंकाच आहे. महायुतीबाबतही तशीच स्थिती आहे. भाजप व शिंदे गट एकत्र लढला तरी अजित पवार गट स्वतंत्रपणे आपली ताकद दाखविण्याचा प्रयत्न करण्याची शक्यता आहे. 2018 साली अहिल्यानगर महानगरपालिकेत एक संघ शिवसेनेला 23, एक संघ राष्ट्रवादीला 19, भाजपला 15, काँग्रेसला 5, बसपाला 4, सपला 1 अशा जागा मिळाल्या होत्या. एका प्रभागात अपक्षानेही बाजी मारली होती. यंदा मात्र पक्ष जास्त असल्याने युत्या आघाड्या होतात की स्वतंत्र दंड थोपाटले जातात हे पाहणे मनोरंजक राहणार आहे. संग्राम जगताप तिसऱ्यांदा विधानसभेत गेले. विधानसभेसाठी त्यावेळी माजी महापौर संदीप कोतकरही इच्छुक होते. मात्र त्यांनी शेवटच्या क्षणी माघार घेतली. ही माघार महापालिकेच्या शब्दावरच घेतली अशीही त्यावेळी चर्चा होती. त्यामुळे यंदा त्याच उपकाराची परतफेड म्हणून आमदार संग्राम जगताप अलिप्त राहून आपले साडू कोतकरांना ताकद देतात का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. दुसरीकडे माजी खासदार सुजय विखे व आमदार शिवाजी कर्डिले हेही भाजपसाठी नवीन रणनीती आखण्याची शक्यता आहे. महापालिकेवर भाजपचीच सत्ता आणण्याचा या दोघांचा प्रयत्न असणार आहे. विरोधात थोरात, लंके हे कार्यकर्त्यांची कशी बांधणी करतात यावर सगळी गणिते अवलंबून असणार आहेत. गाडे, कळमकर, राठोड, बोराटे, फुलसौंदर हेही पूर्ण तयारीत आहेत. त्यामुळे या निवडणुकीत चांगलीच रंगत येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. तुमच्या प्रभागातून किंवा तुमच्या पंचायत समिती गणातून, जिल्हा परिषद गटातून कोण निवडून येईल असे तुम्हाला वाटते? तुमच्या उत्तराची आम्ही कमेंटमध्ये वाट पाहतोय. उत्तर नक्की द्या. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.